अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच 15 जानेवारी 2025 वार बुधवार. आपल्यापैकी अगदी सगळ्यांनाच माहिती असेल की आजचा बुधवार हा अत्यंत खास आहे, कारण आज मकर संक्रांतीचा दुसरा दिवस आहे. प्रत्येक वर्षी नवीन वर्षातील पहिला सण असतो तो संक्रांत. हा सण आपण सलग 3 दिवस साजरा करतो. पहिल्या दिवशी भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत, तर तिसऱ्या दिवशी किंक्रांत असते. आता भोगी साजरी झाली असेल, मकर संक्रांत साजरी केली असेल, मात्र आज किंक्रांत आहे. किंक्रांतीचा दिवस, ज्याला करीचा दिवस, करदिन असेही म्हटले जाते. हा दिवस अत्यंत अशुभ मानला जातो. हा दिवस उपाय आणि उतारे करण्यासाठी सर्वात प्रभावी मानला जातो. असं म्हटलं जातं की करीच्या दिवशी, किंक्रांतीच्या दिवशी सहसा घराच्या बाहेर पडू नये, शुभ कामाची सुरुवात करू नये, कुठलंही चांगलं काम हातात घेऊ नये किंवा काही जर तुम्हाला लक्ष्मी स्वरूप खरेदी करायचं असेल तर ते देखील किंक्रांतीच्या दिवशी अजिबात आपल्या घरामध्ये आणू नये. किंक्रांत करदिन हा आपल्या घरातील बाधा दूर करण्यासाठी, आपल्या घरात आपल्या आयुष्यात असणारी इडापिडा आपल्या घराच्या बाहेर करण्यासाठी, नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी हा करदिन अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. <clears throat> आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच करादिनानिमित्त करावायचा एक सर्वात प्रभावी उपाय सांगणार आहे, जो प्रत्येक आईला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. आज जास्त काही करणं शक्य नसेल किंवा खूप काही जरी तुम्हाला जमणं म्हणजे होत नसेल, काही हरकत नाही. प्रत्येक आईने फक्त आपल्या मुलांसाठी हा उपाय करा. या एका उपायाने तुमच्या मुलांच्या आयुष्याचं सोनं होईल, मुलांच्या कामातील अडथळे दूर होतील, त्यांच्यामध्ये येत असणाऱ्या बाधा दूर होतील. सतत तुमच्या मुलांना काही शक्ती, वाईट शक्तींचा त्रास असेल, काही शत्रुपीडेचा त्रास असेल किंवा काहीही सतत नजर वगैरे लागत असेल, तर ह्या सगळ्या गोष्टींमधून तुमच्या मुलांची मुक्तता होईल. आता प्रत्येक आईला वाटत असतं, प्रत्येक आईची इच्छा असते की माझ्या बाळाला प्रत्येक गोष्टीत यश मिळावं, प्रत्येक गोष्टीत त्याची प्रगती व्हावी, त्याच्या कामात कधी अडथळे नसावेत किंवा कधीही त्याला कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्तींचा त्रास होऊ नये. प्रत्येक आईला हे वाटत असतं, तुम्ही असाल किंवा मी असेल. म्हणून प्रत्येक आई प्रयत्नशील असते, काही ना काही ती करत असते. बऱ्याच वेळा उपाय करतो, सेवा करतो, असंख्य गोष्टी करतो, पण लाभ होत नाही. पण लक्षात ठेवा, करदिन हा असा दिवस असतो की या दिवशी केलेला कुठलाच उपाय कधी खाली हात जात नाही, तर तो आपल्याला काही ना काही लाभ देऊनच जातो. आता मी तुम्हाला एक 2 ते 3 उपाय सांगणार आहे, त्यापैकी कुठलाही उपाय करू शकता. पहिला उपाय हा तुमच्या मुलांचा हट्टी स्वभाव घालवण्यासाठी, सतत मुलांची किरकिर असेल तर ती कमी करण्यासाठी, मुलांना सतत कुणाची नजर बाधा लागत असेल, काहीतरी अद्भुत शक्तींचा त्यांना सतत त्रास होतोय असं तुम्हाला वाटत असेल तर त्यासाठी हा पहिला उपाय. यासाठी आपल्याला थोडासा अळणी भात शिजवून घ्यायचा आहे. अळणी भात म्हणजे एका पातेल्यामध्ये थोडेसे तांदूळ घालायचे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, भात धुवायचा नाही, तांदूळ धुवायचं नाही, काहीच नाही, फक्त पातेल्यात पाणी घालायचं, भात शिजवून घ्यायचा. हा उपाय तुम्ही आज सकाळपासून संध्याकाळपर्यंत कुठल्याही वेळात करू शकता. बघा, हा भात जो आहे हा अळणी असावा, याच्यामध्ये मीठ हळद काहीही घालायचं नाही. आता भात व्यवस्थित आपला शिजला की त्याच्यानंतर आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. उतारासाठी तुम्ही एक प्लेट घेऊ शकतात, प्लास्टिकचं भांडं घेऊ शकतात, एखादा पुठ्ठा घेऊ शकतात, एखादा कागद पेपर घेऊ शकतात किंवा एखाद्या झाडाचं पान पण घेऊ शकतात. जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्याच्यावरती हा भात व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. ठीक आहे. आता हा भात काढल्यानंतर त्या भाताच्या वरती तुम्हाला 5 अख्ख्या फुलवाल्या व्यवस्थित लवंगा ठेवायच्या आहेत. त्या भातामध्ये खोचायच्या. लवंगाचा जो देठ आहे तो भातामध्ये खोचायचा आणि गोलाकार पद्धतीने किंवा जशा शक्य तशा ह्या 5 लवंगा त्या भातात खोचून द्यायच्या. लवंग खोचल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती थोडेसे एक चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला 7 अख्खे जे काळे मिरी असतात बघा, काळ्या रंगाचे अख्खे व्यवस्थित असणारे, बुरशी आलेले, तुटलेले, कीड लागलेले असे नसावेत, तर व्यवस्थित असणारे 7 काळे मिरी देखील तुम्हाला त्या भातावरती ठेवून द्यायचे आहेत. आता हा तयार केलेला जो भाताचा उतारा आहे हा तुम्हाला तुमच्या दोनही हातांमध्ये घ्यायचा आहे. मुलांना एका ठिकाणी बसायला सांगायचं आहे आणि तुमच्या मुलांवरून हा भाताचा उतारा छान असा उतरवून घ्यायचा आहे. 7 वेळा हा उतारा उतरवायचा आहे आणि प्रत्येक वेळी माझ्या मुलांच्या मागील इडापिडा, संकट, क्लेश दूर होऊ दे, माझ्या मुलांची प्रगती होऊ दे असं म्हणायचं आहे. हा उतारा घेऊन घराच्या बाहेर जायचा आहे. जिथे मोकळी जागा असेल, जिथे पशुपक्ष्यांचा वावर असेल, किड्या मुंग्या येत असेल, चिमण्या कावळे येत असतील, गॅलरी, टेरेस किंवा एखादं शेत, पडीक जागा जे काही असेल अशा ठिकाणी हा भात उतरवून फेकून द्यायचा किंवा तिथे ठेवून द्यायचा, जेणेकरून पशु पक्षी ते खातील. एक जरी पक्षाने, एक जरी पशुने यातील थोडासा तरी भात खाल्ला किंवा एक कण जरी यातला खाल्ला, लक्षात ठेवा त्या क्षणापासून तुमच्या मुलांची बाधा, इडापिडा दूर झाली. मुलांच्या आयुष्यातील सर्व कटकटी, संकट संपून गेली. आता हा पहिला उपाय होता. यानंतरचा दुसरा उपाय. दुसरा उपाय तुम्हाला रात्री करायचा आहे. रात्री 7च्या पुढे 12च्या आत तुम्ही कधीही करू शकता. या उपायासाठी आपल्याला लागणार आहे एक लोखंड भांडं. लोखंडाचं भांडं छान गरम करायचं. अगदी तुम्ही तवा घेतला तरीही चालेल किंवा एखादं पातेलं असेल लोखंडाचं ते घेतलं तरीही चालेल. चुलीवरती किंवा गॅसवरती हे भांडं एकदम गरम करून घ्यायचं आहे आणि ते भांडं घराच्या बाहेर म्हणजे आपला जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवून द्यायचं आहे. गरम करून उंबरठ्याच्या बाहेर ठेवा. त्यानंतर आपल्या या दोनही हातांमध्ये थोडे तीळ घ्यायचे, थोडं मीठ घ्यायचं, लवंग घ्यायची, त्याच्यानंतर काळी मिरी घ्यायची आणि त्याच्यासोबत थोडी मोहरी घ्यायची. या सर्व वस्तू दोनही हातांमध्ये व्यवस्थित घ्यायच्या डिवाइड करून आणि तुमच्या मुलांवरून अशा पद्धतीने त्या ओवाळून घ्यायच्या. बघा, क्रॉस पद्धतीने मुलांवरून 7 वेळा ओवाळायच्या. पुन्हा म्हणायचं आहे, माझ्या मुलांची इडापिडा, दुःख, क्लेश सगळं दूर होऊ दे आणि माझ्या मुलांची भरभरून प्रगती होऊ दे. 7 वेळा मुलांवरून ह्या वस्तू ओवाळून झाल्या की त्याच्यानंतर घराच्या बाहेर यायचं आणि जे लोखंडी भांडं आपण ठेवलेलं आहे त्या भांड्यावरती हे टाकून द्यायचं. जसं तुम्ही लोखंडी भांड्यात ह्या वस्तू टाकून द्याल, एक सुगंध, एक गंध यायला सुरुवात होईल आणि जसा हा सुगंध तुमच्यापर्यंत येईल किंवा जसा तुम्हाला याचा ठसका लागत जाईल, समजून जा की आपल्या मुलांची इडापिडा, बाधा, आजारपण सगळं काही आता यामध्ये नष्ट होऊन गेलं. हा उपाय आमच्याकडे प्रत्येक अमावस्येला, करदिनीला आणि जेव्हा जेव्हा असे दिवस असतात तेव्हा आवर्जून मुलांसाठी केले जातात. आता तिसरा आणि शेवटचा उपाय सांगते, जो मुलांची प्रगती होण्यासाठी, मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळण्यासाठी, त्यांच्या आयुष्यातील सगळे संकट दूर करण्यासाठी आणि त्यांची भरभरून प्रगती होण्यासाठी हा तिसरा उपाय. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर मुलांना दक्षिण दिशेला, म्हणजे त्यांचं मुख जे आहे ते दक्षिण दिशेला येईल अशा पद्धतीने त्यांना एका जागी बसायला सांगायचे. सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी आपल्याला थोडेसे आपले आपले डोक्याचे जे केस असतात, आता आपण जेव्हा कंगवा फिरवतो तेव्हा कंगव्यामध्ये 2-4 केस आवर्जून येतात. हे तुटलेले जे केस असतात हे 2-4 केस तुम्हाला घ्यायचे आहेत. शिळा भात, कालचा भात घ्या, संध्याकाळी करणार असाल हा उपाय तर दुपारचा भात किंवा सकाळची भाकरी घेतली तरीही चालेल. थोडासा शिळा भात किंवा भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. थोडे केस, त्याच्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे मिरी घालायचे आहेत, थोडे तुम्हाला काळे तीळ घालायचे आहेत, काळी मोहरी घालायची आहे आणि तुम्हाला एक 7 मिठाचे खडे घ्यायचे आहेत. हे सर्व साहित्य आपल्या एकाच उजव्या हातामध्ये घ्यायचं. तुमच्या मुलांना एका जागी बसायला सांगून तुमच्या मुलांवरून ह्या वस्तू ज्या आहेत त्या 7 वेळा उतरवायच्या, उतरवून घ्यायच्या. उतरवून घेतल्यानंतर कुणाशी बोलायचं नाही, कुणी टोकलं रोखलं अजिबात काही ऐकायचं नाही. जसं 7व्या वेळी तुम्ही खालपर्यंत उतरवत जाल तसंच घराच्या बाहेर निघून जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन कुणाचा पाय पडणार नाही, कुणी तिथे येणार नाही किंवा कुणाची सहसा नजर जाणार नाही अशा पद्धतीने एखाद्या झाडाखाली किंवा गटार असेल, कचराकुंडी असेल, नाला, ओढा काहीही असेल त्या ठिकाणी या वस्तू फेकून द्यायच्या. हात झटकायचे, पायावर पाणी घ्यायचं, हातावर पाणी घ्यायचं आणि त्यानंतर घरात यायचं. बघा, 3 उपाय सांगितलेले आहेत, तिघांपैकी कुठलाही एक करा, शक्य असतील तर तीनही करा, कारण आजचा कर दिन आहे आणि तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये सौख्य प्राप्त करण्यासाठी हा खूप खास दिवस आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की नक्की करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा.